साहेब तुम्ही आता समोर बसलो साहेब, हा डोक्यावर गेलेला आहे.
आता खूप झालंय, खूप म्हणजे खूप झालंय. आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब. आम्ही स्वतः ना आम्ही आत्मदान करून घेतो आम्ही आमच्या स्वतः याच्यावर आम्ही.
ए ए ए,
मग ते काय करायचं आता? हे लय झालं हो, काय तर आहे का नाही?
नाही नाही नाही, खूप झालं साहेब. काय आहे? अहो न्याय आहे की नाही? 2 वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय. आम्ही किती आंदोलन करायचं काय आहे की नाही?
ते काय सांगा की तुम्ही.
किती आंदोलन?
अरे का तर ते येत नाही
नग्न बसलो आम्ही इथं, नग्न.
ताब्यात घ्या, ताब्यात घ्या हो.
करायचं काय?
अहो साहेब,
चला घ्या ताब्यात.
कुणाला न्याय मागायचं आम्ही?
काय ताब्यात घेऊ बोलवा की साहेब, त्यांना बोला.
असं नाही करायचं ते उलटा उलटा नाही करायचं.
न्याय कुणाला मागायचं आम्ही?
चला चला त्यांना घ्या गाडी.
कुठं तर नाही. आता काय करणार हो साहेब तुम्ही?
तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना मराठी.
कुणाला न्याय मागायचं आम्ही?
मग किती करायचं साहेब?
हा चला इथं गाडी बोलो.
काय आता काय आंदोलन करायचं का ते पद्धत आहे? तुम्ही बी कामचोर साहेब कामगाराचा धिक्कार असो, कामचोर साहेब कामगारांचा धिक्कार असो, ठेकेदाराला मदत करणाऱ्या कामगार आयुक्ताचा धिक्कार असो, गुंडांना मदत करणाऱ्या ठेकेदार कामगार आयुक्तांचा. साहेब ताबडतोब तुमच्या हातात अंडरमध्ये आहे असा विषय आहे का हे? आमची जे मागणी आहे, मग जे संबंधित माणूस आहे ना, कळवलं
आम्ही त्यांना कळवू, तुम्हाला सांगितलं आम्ही त्यांना
काय फोनच उचलत नाही ना सकाळपासून लावल्यावर.
की किती कळवायचं सकाळ तुम्ही तर सकाळ आंदोलन करतो म्हणलं, आम्ही मेल्यावर ना ते आम्हाला देऊन घेऊन जाऊन मारल्यावर येतो का तुम्ही?
तुमच्या समोर 100 फोन केले प्रत्येकाच्या नंबरवर ना.
आम्ही तुमचे
दिवशी
परिस्थिती गंभीर आहे.
गंभीर परिस्थिती आहे.
अहो काय तुम्हाला काय माहिती किती. साहेब तुम्ही आता समोर बसलो साहेब, हा डोक्यावर गेलेला आहे.
आता खूप झालंय, खूप म्हणजे खूप झालंय. आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब. आम्ही स्वतः ना आम्ही आत्मदान करून घेतो आम्ही आमच्या स्वतः याच्यावर आम्ही.
ए ए ए,
मग ते काय करायचं आता? हे लय झालं हो, काय तर आहे का नाही?
नाही नाही नाही, खूप झालं साहेब. काय आहे? अहो न्याय आहे की नाही? 2 वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय.
मग किती काय सांगा की तुम्ही.
आम्ही किती आंदोलन करायचं काय आहे की नाही? किती आंदोलन?
अरे का तर ते येत नाही.
नग्न बसलो आम्ही इथं, नग्न.
घे ताब्यात त्यांना, ताब्यात घ्या, ताब्यात घ्या हो.
करायचं काय?
अहो साहेब
चला घ्या ताब्यात.
कुणाला न्याय मागायचं आम्ही?
काय ताब्यात घेऊ बोलवा की साहेब, त्यांना बोला.
असं नाही करायचं ते उलटा उलटा नाही करायचं.
न्याय कुणाला मागायचं आम्ही?
चला चला त्यांना घ्या गाडीत.
कुठं तर नाही. आता काय करणार हो साहेब तुम्ही?
तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना मराठी.
कुणाला न्याय मागायचं आम्ही?
मग किती करायचं साहेब?
हा चला इथं गाडी बोलो.
काय आता काय आंदोलन करायचं का ते पद्धत आहे? तुम्ही बी बंदोबस्त येतो हे बघ.
तुम्हाला स्पष्ट तुमचे निवेदन हे द्या म्हणून सांगितलं ना,
अहो निवेदन दिलेलं आहे साहेब, हे काय
न्याय कुणाला मागायचं आम्ही?
त्यांनाच मागायचं.
पद्धत आहे सांगा तुम्ही.
मग आता पळ काढलीत की नाही साहेब?
मग आता तुमचं बी ऐकत नाही हे तुमचं सकाळपासून तुमचं दुनियाचं काम बंदोबस्त आहे तो साहेब.
सकाळपासून फोन लावतो आम्ही इतके. हा?
मग आम्ही किती त्याला अक्कल बिकल आहे का?
आम्ही
इतका इशारा दिल्यानंतर बसून त्याचं समाधान करायला पाहिजे, निघून गेलेत.
अहो ते साहेब बी हे करत नाही बंदोबस्त. नाही नाही नाही, आमचा इशारा काय होता आणि त्यांना काय इशारा होता?
दिलेला आहे त्यांना दिलंय.
त्यांना आम्ही असंच करू नको बाबा, त्याला येऊन काय असेल ते करायचं आहे का नाही?
संपलं तेच करायचं.
त्याने कुठे येतो साहेब? त्यांनी येतच नाही. आता किती 4 वर्ष झालं हे त्यांनी काय त्याला अधिकारच नाही.
सकाळपासून फोन लावतायत.
सर, त्यांच्या हातात नाहीये.
साहेब काम गायकवाड साहेबाकडे आहे काय नाही. हे घातल्या गाडी कट्टा पदरे कट्टे बोलून घे गाडी गाडी बोलून
काय पद्धत आहे?
मग किती वेळ थांबा? सकाळी 10ला येऊन बसलो आम्ही इथं 11ला. मग काय आहे का नाही?
2 वर्ष झाले न्याय मागतोय मी कुत्र्यासारखं.
अरे सारखा हे करता म्हणजे काय आहे का नाही?
नग्न बसलो, नग्न इथं साहेब न्याय मागण्यासाठी नग्न बसलो तरी त्यांना अक्कल नाहीये.
अर्धनगर आंदोलन हे अजिबात येत नाही. तुम्ही तर सांगा हे काय आहे का नाही पद्धत काय? तर तुम्ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, तुमच्या येऊ दे येऊ दे येऊ दे.
मी आडल बोल.
गाडीवर.
हो, तर त्यांना.
हे ना ह्यात.